नमस्कार, मी योगिता, स्वागत आहे तुमचं PARIRAJ KITCHEN MARATHIमध्ये. आजची आपली रेसिपी ही नॉनव्हेज प्रेमींसाठी आहे. आज इथे आपण पाहणार आहोत सातारी पद्धतीने झणझणीत अतिशय भन्नाट चवीचा असा कोळंबी रस्सा.
लहान मुलं, वयस्कर माणसं तर ही भाजी सहज खाऊ शकतात, कारण माशांसारखं कोळंबीला काटे नसतात आणि बनवायलाही तेवढी सोपी आणि चव तर अगदी भन्नाट.
इथे आपण हा पातळ असा कोळंबीचा रस्सा बनवला आहे, जो तुम्ही भाताबरोबरही खाऊ शकता, बाजरीची भाकरी किंवा तांदळाच्या भाकरीबरोबरही खाऊ शकता. अतिशय चवदार लागतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोनशे ग्रॅम कोळंबी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. याच्यामध्ये लिंबू आणि मीठ टाकून आपल्याला चोळून चांगली धुवून घ्यायची आहे, याच्यामुळे याचा वास येत नाही.
इथे आता आपण या कोळंबीला हिरवं वाटण लावून मॅरिनेट करणार आहोत. त्यासाठी इथे आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतली आहे, ती आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायची आहे.
कोणतेही नॉनव्हेज पदार्थ बनवताना या पद्धतीने हिरवं वाटण लावून मॅरिनेट करून ठेवले तर त्या पदार्थाची चव अजूनच वाढते. हे हिरवं वाटण बनवून तुम्ही फ्रीजमध्ये दोन दिवसांसाठी स्टोअरही करून ठेवू शकता. इथे आपण कोळंबीला हे एक चमचा हिरवं वाटण लावलं आहे, थोडंसं मीठ आणि आगळही लावलं आहे, हळद घातली आहे जरा आणि एकत्र चांगलं मिक्स करून एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी आपण हे असंच मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत.
जर तुमच्याकडे कोकम किंवा कोकम आगळ उपलब्ध नसेल तर तुम्ही इथे एक चमचा लिंबू रसही वापरू शकता.
इकडे आपण रस्सा बनवण्यासाठी मसाला तयार करूया. मसाल्यासाठी इथे एक मोठा कांदा घेतला आहे, लसूण घेतला आहे, एक इंच आलं, पाववाटी खोबरं घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. एक चमचा धने घेतले आहेत आणि अर्धा चमचा जिरे घेतले आहेत. प्रथम आपल्याला जिरे आणि धने मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. कोणत्याही नॉनव्हेज पदार्थामध्ये धने आणि जिरे पावडर टाकली की त्याची चव अजूनच वाढते. नंतर याच्यामध्येच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. तेल न घालता मंद आचेवर आपण हे खोबरं भाजून घेतलं आहे. खोबरंही काढून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा भाजण्यासाठी इथे एक चमचा भरच तेल वापरलं आहे. तेल घालून मध्यम आचेवर आपल्याला हा कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. कांदाही छान भाजला जाईल तर भाजीलाही चव चांगली येते. या पद्धतीने आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्येच लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. थोडंसं एकत्र परतून घ्यायचं आहे.
एक मिनिटभर या कांद्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर परतून घ्यायची आहे आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपल्या धने जिरे थंड झालेत ते मिक्सरवर वाटून घेऊयात या पद्धतीने आणि याच्यामध्येच खोबरं आलं घालून तेही वाटून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये हा थंड झालेला मसाला घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि एकदम बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने एकदम बारीक असा आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला जेवढा बारीक वाटला जाईल तेवढी रश्श्याची चव वाढते. आपला मसाला तयार आहे. आता आपण रस्सा बनवायला घेऊया. इथे कोळंबी ही छान मॅरिनेट झाली आहे.
रस्सा बनवण्यासाठी इथं कढईमध्ये चार मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि याच्यामध्ये आता हा वाटलेला मसाला आपल्याला घालायचा आहे आणि मंद आचेवर आपल्याला हा पाच मिनिटांसाठी चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. नंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घालायची आहे, पुन्हा छान परतून घ्यायचं आहे. इथे आपण सातारी पद्धतीने बनवलेलं घरगुती काळं तिखटच वापरणार आहोत, त्यामुळे इथे जास्तीचे कुठलेही मसाले वापरले नाहीत, गरम मसाला किंवा कोणतेच मसाले वापरले नाहीत. फक्त आपण इथे वाटणामध्ये धने आणि जिरे घेतलेले आहेत आणि इथे आपण फक्त सातारी पद्धतीने बनवलेलं आपलं घरगुती काळं तिखट वापरणार आहोत. हे वापरलं तर तुम्हाला कोणतेही एक्स्ट्राचे मसाले वापरण्याची गरज पडत नाही. मसाला छान परतला गेला आहे. याच्यामध्ये आता दोन चमचे काळं तिखट घालूया. या काळ्या तिखटामुळेच आपली भाजी झणझणीत आणि तर्रीदार अशी बनते. नंतर याच्यामध्ये ही मॅरिनेट केलेली कोळंबी घालायची आहे आणि मिनिटभर ही ही आपल्याला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. या पद्धतीने तेलामध्ये ही कोळंबी परतल्यानंतर तिचा वासही थोडासा कमी होतो. कोळंबीला पाणी सुटलेलं असतं, आपण याच्यामध्ये आगळ आणि मीठ घातलं आहे त्यामुळे त्यामुळे मसालाही करपत नाही. एक पाच मिनिट तरी आपल्याला मंद आचेवर ही परतून वाफवून घ्यायची आहे. परतल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि तेलामध्येच पाच मिनिट ही आपल्याला वाफ वाफवून घ्यायची आहे.
आणि हो, जर तुमच्याकडे घरगुती काळं तिखट नसेल तर याच्यामध्ये तुम्ही लाल मिरची पावडर, थोडा गरम मसाला आणि थोडा किचन किंग मसाला वापरू शकता. पाच मिनिट मंद आचेवर आपली कोळंबी वाफवून झाली आहे. झाकण काढायचं आहे. छान तेलही सुटलं आहे. पुन्हा ही व्यवस्थित आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे.
आणि इकडे आपण एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे.
इथे आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलं आहे, त्यामुळे पुन्हा टाकायचं नाही.
याच्यामध्ये आपण हे एक ग्लास जे गरम पाणी बनवून घेतलेलं आहे ते घालून घेऊया. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे त्या प्रमाणात इथे तुम्ही रस्सा बनवू शकता. पावशेर कोळंबीचा किंवा दोनशे ग्रॅम कोळंबीचा तुम्ही साधारणतः इथे अर्धा लिटरपर्यंत रस्सा बनवू शकता. पाणी घातल्यानंतर उकळी येऊ द्यायची आहे आणि पंधरा मिनिट आपल्याला हे झाकण ठेवून कोळंबी शिजवून घ्यायची आहे. आपण ही थोडी वाफेवरही शिजवून घेतलेली, त्यामुळे इथे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. दहा ते पंधरा मिनिटात ती व्यवस्थित शिजली जाते. पंधरा मिनिटानंतर झाकण काढून घेऊया आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घेऊया. इथे आपली कोळंबी शिजलेलीच आहे, बरोबर पंधरा ते वीस मिनिटात ती शिजली जातेच. मस्त तर्रीही आलेली आहे. अशा प्रकारे आपला सातारी पद्धतीने झणझणीत असा कोळंबी रस्सा खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका.